नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी प्राध्यापिका शीतल पाटील आपल्या सर्वांचे आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमामध्ये पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज आहे बारा जानेवारी, स्वामी विवेकानंद यांची जयंती. जाणून घेऊया त्यांच्या जीवनकार्याचा आढावा. बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन. हा दिवस राष्ट्रीय युवा दिन किंवा नॅशनल यूथ डे म्हणूनही साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांची शिकवण आजही तरुणांना प्रेरणा देते आणि त्यांचे विचार हे आजही तितकेच समर्पक आहेत. मानवता हाच सर्वात मोठा धर्म आहे असा संदेश त्यांनी दिला होता. त्यांनी हा संदेश आपल्या भाषणातून वेळोवेळी दिला आहे, पण एका प्रसंगाची आठवण मात्र खूप प्रासंगिक आहे. हिंदू धर्माचे अधिष्ठाता म्हणून स्वामी विवेकानंद यांचं नाव घेतलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज, शहीद भगतसिंग हे जसे भारतीय युवकांचे प्रेरणास्थान आहे, तसे स्वामी विवेकानंद देखील भारतीय युवकांचे प्रेरणास्रोत होते. म्हणूनच देशभरात बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंदांचा जयंती दिवस युवक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी युवकांनी स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे न्यावा अशी अपेक्षा असते. स्वामी विवेकानंद म्हटले की आपल्या डोळ्यासमोर भगवी कफनी परिधान केलेल्या व्यक्तीची छबी येते. विवेकानंद म्हटले की ज्वलंत हिंदुत्वाचे प्रेरणास्थान, भारतच नव्हे तर जगभरात भारतीय संस्कृती अध्यात्म पोहोचविणारा अवलिया अशी विभूषणे लावून त्यांना गौरविले जाते. गेल्या तीन चार वर्षापासून काही संस्था संघटनांनी विशेष अभियान राबवत स्वतःच्या सोयीसाठी विवेकानंदांचा केवळ आध्यात्मिक चेहरा समाजासमोर आणण्याचा प्रयत्न चालवला आहे. खरंच विवेकानंद केवळ एक आध्यात्मिक पुरुष होते? त्यांनी केवळ मठांची स्थापना करून धर्मप्रसाराचेच कार्य केले का? या प्रश्नांची उत्तरे शोधताना विवेकानंद हे केवळ अध्यात्म आणि धर्मप्रसारक नव्हते, तर शोषणमुक्त समाजासाठी झटणारे, समाजवादी विचारांचा पुरस्कार करणारे एक द्रष्टे समाजसुधारक होते असे आढळते. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली जन्माला आलेल्या स्वामी विवेकानंदांचे जीवन उलगडून दाखविणारे आणि अनेक चरित्रग्रंथ उपलब्ध आहेत. महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत व शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर यांनी आपल्या शोध खऱ्या विवेकानंदांचा या पुस्तकात विवेकानंदांच्या विचारांची मांडणी करून त्यांचा चिकित्सक अभ्यास केला आहे. या पुस्तकाबरोबरच स्वामी विवेकानंदांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, सहकाऱ्यांना लिहिलेली पत्रे अभ्यासली तर त्यांचे नेमके विचार काय होते याचा उलगडा होण्यास मदत होते. एक नोव्हेंबर अठराशे शहाण्णव रोजी मेरी हिल्स यांना पाठवलेल्या पत्रात विवेकानंद स्पष्टपणे म्हणतात, मी समाजवादी आहे. समाजवाद ही परिपूर्ण व्यवस्था आहे असे मी म्हणत नाही, पण ही व्यवस्था समाजातील प्रत्येकाची दोन वेळच्या जेवणाची हमी देते व म्हणून ही व्यवस्था मला मान्य आहे. रशियात एकोणीसशे सतरा साली समाजवादी राष्ट्राची उभारणी झाली. त्या अगोदरच एकवीस वर्षापूर्वी स्वामी विवेकानंद समाजवादी विचारांचा पुरस्कार करत होते, हे ध्यानात घ्यायला हवे. याच वेळी त्यांनी असाही विचार वर्तवला होता की रशियामध्ये प्रथम कष्टक यांची सत्ता होईल आणि यानंतर चीनमध्ये येईल. समाजवादाची लाट कोणालाही रोखता येणार नसल्याचे त्यांनी स्पष्टपणे म्हटले होते. त्याचवेळी साम्यवादी व्यवस्थेतील उणीवा शोधण्याचाही त्यांनी प्रयत्न केला होता. सुमारे एकवीस वर्षापूर्वीच समाजवादी राष्ट्राचे भविष्य वर्तवण्याचे ज्ञान हे विवेकानंदांना काही आध्यात्मिक तपासना साधनेतून मिळालेले नव्हते, तर त्यासाठी त्यांनी संपूर्ण राष्ट्रातील जगातील घडामोडींचा, समाजजीवनाचा सखोलतेने अभ्यास केला होता. विवेकानंदांनी जेव्हा आपल्या कार्यास सुरुवात करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी त्यांनी ज्या देशात आपल्याला कार्य करायचे आहे तो देश स्वतःच्या डोळ्यांनी पाहून समजवून घेण्याचे ठरवले. त्यानुसार भारतात सुमारे तेरा हजार किलोमीटरचा प्रवास करून त्यांनी येथील समाजव्यवस्था, रूढी परंपरा, जात, धर्मव्यवस्थेचा अभ्यास केला. जमीनदार वर्गांची श्रीमंती आणि दलितांच्या दारिद्र्याचाही त्यांनी आपल्या प्रवासात अनुभव घेतला. यातूनच त्यांनी आपल्या कार्याची दिशा ठरवली. समाजातील मागे पडलेल्या समूहाच्या उत्थानासाठी, उत्कर्षासाठी आपले आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय या ज्ञानी महापुरुषाने घेतला. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे म्हणतात ते काही खोटे नाही. हीच उक्ती अगदी जशास तशी लागू पडते ती भारतात जन्म घेतलेल्या अशाच एका महान युगपुरुषासाठी, ज्यांनी आपल्या छोट्याशा कारकिर्दीत आपल्या कर्तृत्वाने प्रसिद्धी मिळवली. त्यांचे हे कार्य फक्त भारतातच नव्हे तर विदेशात देखील नावाजले गेले. विदेशात देखील त्यांच्या ज्ञानाने लोकांना मंत्रमुग्ध करून सोडलं. असे महापुरुष होते स्वामी विवेकानंद. एकोणीसव्या शतकातील भारतीय विद्वान रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य होते. भारतातील संस्कृती आणि तेथील शिकवण ही विदेशात पोहोचविण्यासाठी या महापुरुषाने योगदान दिलं. संपूर्ण विश्वात हिंदू धर्माचे स्थान निर्माण करून त्यांचे महत्त्व टिकवून ठेवण्यात विवेकानंदांचा मोठा वाटा आहे. स्वामी विवेकानंदांचा जन्म कलकत्तामध्ये बारा जानेवारी एकोणीसशे त्रेसष्टला झाला. विवेकानंदांचे वडील विश्वनाथ दत्त आणि आई भुवनेश्वरी देवी या मातापित्यांनी आपल्या सुंदर शिकवणुकीने विवेकानंदांना घडविले. विवेकानंदांचा जन्म एका पारंपरिक बंगाली कुटुंबामध्ये झाला. विवेकानंदांचे वडील कोलकात्यातील उच्च न्यायालयात अटॉर्नी ॲट लॉ करत होते. तसेच ते कलकत्त्यातील उच्च न्यायालयात वकील देखील करत होते. विवेकानंद हे एक विचारक, अतिउदार, गरिबांविषयी सहानुभूती असलेले, धार्मिक आणि सामाजिक विषयांमध्ये व्यावहारिक आणि रचनात्मक दृष्टिकोन ठेवणारे व्यक्ती होते. विवेकांबद्दल जेव्हा देखील काही बोललं जातं तेव्हा अमेरिकेतील शिकागोमध्ये धर्मसंसदेमध्ये अठराशे त्र्याण्णवला विवेकानंदांनी दिलेल्या भाषणाची चर्चा नेहमी केली जाते. सोळा ऑगस्ट अठराशे शहाऐंशीमध्ये रामकृष्ण परमहंस यांचं निधन झाल्यावर शिकागो परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व त्यांनी केलं. याप्रसंगी स्वामी विवेकानंदांचे विचार ऐकून सर्व जमा झालेले विद्वान चकित झाले होते. स्वामी विवेकानंद यांनी गोरगरिबांच्या कल्याणासाठी रामकृष्ण मिशनची स्थापना केली.
त्याचबरोबर ठिकठिकाणी अनाथाश्रम, दवाखाने, वसतिगृह यांची स्थापना केली. अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवता सद्विवेक बुद्धीने विचार करण्याची शिकवण त्यांनी जनतेला दिली. जगामध्ये रामकृष्ण मिशनच्या अनेक शाखा आहेत. भारत सरकारतर्फे विवेकानंदांचा जन्मदिवस हा युवक दिन म्हणून साजरा केला जातो. नरेंद्रनाथाला म्हणजे स्वामी विवेकानंदांना दर्शनशास्त्रे, इतिहास, समाजशास्त्रे, कला, साहित्य इत्यादी अनेक विषयात रुची आणि गती होती. वेद, उपनिषद, रामायण, महाभारत, भगवद्गीता आदी धार्मिक साहित्यात त्यांनी विशेष आवड दाखवली. त्याला शास्त्रीय संगीताची देखील जाण होती आणि त्यांनी बेनी गुप्ता आणि अहमद खान या उस्तादांकडून गायन आणि वादनाचे रीतसर शिक्षणही घेतले. किशोरावस्थेपासूनच व्यायाम, खेळ आदी उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घेतला. जुनाट अंधश्रद्धा आणि जात्याधारित भेदभाव त्यांच्या वैद्य संबंधित त्यांनी लहान वयातच प्रश्न उपस्थित केले होते आणि सारासार विचार आणि व्यवहारी दृष्टिकोन यांचा आधार नसलेली कुठलीही गोष्ट स्वीकारण्यास नकार दिला होता. विवेकानंद हे मित्रपरिवारात प्रिय होते. त्यांचे मित्र त्यांना बिले या नावाने हाक मारत, तर त्यांचे गुरु नॉरेन या शब्दाने त्यांना वाचन, व्यायाम, कुस्ती, मुष्टियुद्ध, पोहणे, होडी वल्हवणे तसेच घोडस्वारी, लाठीयुद्ध, गायन आणि वादन इत्यादी छंद होते. राजा अजित सिंग खेत्री यांनी दहा मे अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामीजींना विवेकानंद असे नाव दिले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासंदर्भात त्यांचे विचार खूप महान होते. शिक्षण म्हणजे एखाद्याच्या अंगी अगोदरपासून असलेल्या पूर्णत्वाचा आविष्कार होय. विद्यार्थी जर शाळेत येत नसेल तर शिक्षकांनी विद्यार्थ्याकडे गेलं पाहिजे असे ते म्हणत. या योगी पुरुषाने शुक्रवारी चार जुलै एकोणीसशे दोन या दिवशी कोलकात्याजवळील बेलूर मठात समाधी घेतली. समाधी घेण्याच्या दिवशी त्यांनी पहाटे बेलूर मठात परिव्राजकांना शुक्ल यजुर्वेदाचा पाठ शिकवला आणि स्वामी प्रेमानंद या गुरुसंबुसमवेत काही काळ फिरत असता त्यांना रामकृष्ण मठाच्या भविष्यासंबंधात काही सूचना केल्या. ध्यान करत असताना रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी त्यांनी समाधी घेतली आणि चाळीस वर्षापर्यंत आपण जगू ही स्वतःची भविष्यवाणी खरी केली. कन्याकुमारी येथे समुद्रात काही अंतरावर त्यांचे विवेकानंद स्मारक विवेकानंद केंद्र या संस्थेच्या पुढाकाराने उभे राहिले आहे. शब्द देखील अपूर्ण पडतील असं नरेंद्रांचं कार्य होतं. बोले तैसा चाले त्यांची वंदावी पाऊले असं विवेकानंद यांच्याबाबत म्हणणं वावगं ठरणार नाही. स्वामी विवेकानंदांचं शिक्षण हे आपल्या घरीच त्यांनी सुरुवात केली. नंतर त्यांनी अठराशे एकाहत्तर साली ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला आणि ते अठराशे एकोणऐंशीमध्ये प्रेसिडेन्सी कॉलेजची प्रवेश परीक्षा उत्तीर्ण झाले. काही दिवस या संस्थेत राहिल्यानंतर पुढे त्यांनी जनरल असेंब्लीज इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. येथे त्यांनी तर्कशास्त्र, पाश्चात्य तत्त्वज्ञान आणि युरोपचा इतिहास यांचा अभ्यास केला. अठराशे एक्क्याऐंशी साली ते फाईन आर्ट्सची आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बी एची परीक्षा उत्तीर्ण झाले. नरेंद्रनाथांनी डेव्हिड ह्यूम, त्यानंतर इमॅन्युएल कॉन्ट, Gottlieb Fichte, Baruch Spinoza, George Hegel, Arthur Schopenhauer, Auguste Comte, Charles Darwin इत्यादी विचारवंतांच्या लेखनाचा अभ्यास केला होता. हर्बर्ट स्पेन्सरच्या क्रांतिवादाने ते प्रभावित झाले होते. गुरुदास चट्टोपाध्याय या बंगाली प्रकाशनासाठी त्यांनी स्पेन्सरच्या एज्युकेशन या पुस्तकाचा अनुवादही केला होता. काही काळ त्यांनी स्पेन्सर याच्याशी संपर्कही स्थापन केला होता. पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या अभ्यासासोबत त्यांनी प्राचीन संस्कृत आणि बंगाली ग्रंथाचाही गाढ अभ्यास केला होता. त्यांच्या प्राध्यापकांच्या मते नरेंद्र एक प्रतिभावान विद्यार्थी होते. अठराशे एक्क्याऐंशी ते चौऱ्याऐंशीमध्ये ते जिथे शिकले त्या स्कॉटिश चर्च कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विल्यम्स हेस्टी यांनी म्हटले आहे की नरेंद्र खराखुरा बुद्धिमान आहे. मी खूप फिरलो, जग पाहिले, परंतु त्याच्यासारखी प्रतिभा आणि बुद्धिसामर्थ्य असलेला मुलगा अगदी जर्मन विद्यापीठातल्या तत्त्वज्ञानाच्या विद्यार्थ्यांमध्येही मला बघायला मिळालेला नाही. त्यांना श्रुतिधारा, विलक्षण स्मरणशक्ती असलेला म्हटले जात असे. एवढ्या तरुण मुलाने एवढे वाचले असेल असे मला वाटत नव्हते, असे महेंद्रलाल सरकारांनी त्यांच्याशी चर्चा केल्यावर ते म्हटले होते. स्वामी विवेकानंद यांनी शिकागो येथील भाषणात मांडलेले काही मुद्दे जाणून घेऊया. अमेरिकन बंधू आणि भगिनींनो, तुम्ही ज्या आदर आणि प्रेमाने माझं स्वागत केलं त्यामुळे माझं हृदय उचंबळून आलं आहे. जगातील सर्वात जुनी संत परंपरा आणि सर्व धर्मांची भूमी असलेल्या भारत मातेतर्फे मी तुम्हाला धन्यवाद देतो. सर्व जाती आणि संप्रदायाच्या लाखो करोडो लोकांतर्फे मी तुमचे आभार मानतो. सहिष्णुतेचा विचार ही पौर्वात्य देशांची जगाला देणगी आहे, असा विचार माझ्या आधी काही वक्त्यांनी मांडला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. मला गर्व आहे की माझा जन्म अशा धर्मात झाला आहे की ज्या धर्माने जगाला सहिष्णुता आणि सर्व धर्मांची स्वीकृती याची शिकवण दिली आहे. आम्ही केवळ सर्व धर्मांचं स्वतंत्र अस्तित्वच मान्य करत नाही, तर सर्व धर्मांचा सत्याचाच रूपांतरात स्वीकार करतो. मला गर्व आहे की मी त्या देशात राहतो की ज्या देशाने अन्य ठिकाणी गाजलेल्या लोकांना शरण दिली आहे. मला या गोष्टीचा गर्व आहे की ज्या ज्यू लोकांचा छळ झाला त्यांना आम्ही केवळ आमच्या देशातच नव्हे तर हृदयात स्थान दिलं. ज्यू लोकांची धार्मिक स्थळं रोमन हल्लेखोरांनी उद्ध्वस्त केली होती. त्यानंतर अनेक ज्यू लोकांनी दक्षिण भारतात आश्रय घेतला. मला गर्व आहे की मी अशा धर्मात जन्मलो आहे ज्याने पारसी धर्माच्या लोकांचं या देशात स्वागत केलं आणि ते त्यांची आज तागायत मदत करत आहेत. यावेळी मला तो श्लोक सांगावासा वाटत आहे ज्यामध्ये असं म्हटलं आहे की ज्याप्रमाणे नद्या वेगवेगळ्या ठिकाणाहून उगम पावतात, वेगवेगळ्या मार्गाने जाऊनही त्या सागराला मिळतात, त्याचप्रमाणे मनुष्यही आपल्या इच्छेनुसार वेगवेगळे पंथ निवडतो. हे पंथ भलेही वेगळे असो, पण ते सर्व ईश्वरापर्यंत पोहोचवितात हा माझा विश्वास आहे. हे संमेलन जगातल्या सर्वात पवित्र सभांपैकी एक आहे.
भगवद्गीतेतल्या संदेशाप्रमाणेच हे संमेलन आहे. गीतेमध्ये म्हटलं आहे की जो कुणी माझ्यापर्यंत येतो मग तो कसाही असो त्याला मी भेटतोच. लोक वेगवेगळे मार्ग निवडतात, अनेक अडचणींचा सामना करतात, पण ते माझ्यापर्यंत पोहोचतातच. सांप्रदायिकता, कट्टरतावाद आणि धार्मिक उन्मादाने गेल्या अनेक वर्षांपासून या सुंदर भूमीला आपल्या पाशात अडकवून ठेवलं आहे. त्यामुळेच धर्माच्या नावावर हिंसाचार झाले आहे. अनेकदा ही पृथ्वी धर्माच्या नावाने असलेल्या हिंसाचारामुळे लाल झाली आहे. त्यामुळे किती संस्कृती आणि किती देश नष्ट झाले याची गिनतीच नाही. जर हे भयंकर असुर नसते तर मानवी समुदायाची स्थिती कितीतरी चांगली असती. पण अशा लोकांची वेळ आता भरली आहे. मला आशा आहे या संमेलनामुळे अनेक चांगल्या गोष्टींना सुरुवात होईल. कट्टरतावाद आणि धार्मिक उन्मादवादाविरोधात या सभेने रणशिंगण फुंकले आहे. लोकांचं दैन्य आणि दुःख कमी होईल अशी मी आशा बाळगतो. या मुद्द्यांना शिकागोमध्ये ते मांडत एक नवा विक्रम त्यांनी घडवला. आपल्या भाषणाची सुरुवातच त्यांनी बंधू आणि भगिनींनो या शब्दांपासून केली आणि सभागृहात टाळ्यांचा पाऊस पडला. या भाषणाची नोंद इतिहासात अनेक कारणांसाठी झाली आहे. तर त्याच मुद्द्यांबद्दल आपण या ठिकाणी चर्चा ऐकली. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना युगपुरुष म्हणून संबोधलं जातं असे युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त सर्व स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणादायी विचारांसोबत मी आपणा सर्वांना पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करते आणि आजच्या सत्रात आपणा सर्वांची रजा घेते. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकतात. आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी.